रोजच ठरवते की त्या बाईवर आता नाही बोलायचं, कारण ती बाई एवढी अपशकुनी दळभद्री आहे ना की मला दिवसभर कुठल्या कामात यश आल्यासारखंच वाटत नाही तिचं नाव घेतलं तर. पण काय करणार, त्या थप्पाड्या बाईला जसं जरांगे पाटलांवर बोलायचं नसताना कुणीतरी तिला लिंक पाठवतं, कुणीतरी आग्रह करतं, जसं माझ्या बाबतीत पण तिला कॉल करून सांगितलं तसं आग्रह करतं की ताई त्याच्यावर बोला बरं का, आणि मग ही भुंकती. काय करणार हो, बोलायची इच्छा नसताना बोलावं लागतं, कारण अकाउंट पळतच नाही त्याच्याशिवाय, व्ह्यूज वाढतच नाहीत आणि पैसाही वाढतच नाही, हाच मोठा प्रॉब्लेम आहे. आणि आत्ताचा विषय होता की मनोज जरांगे पाटलांना धनंजय मुंडे साहेब आणि वाल्मिक कराडांना हे कधीतरी भेटायला गेलते, ह्या विषयावरती बोललेली आहे. आणि तिथं जरांगे पाटलांनी काय सांगितलं होतं की जे शेतकऱ्याला जे काय फसवणूक झालेली आहे, शेतकऱ्याची जे फसवणूक झालेली आहे त्या फसवणुकीसाठी मला ते भेटायला आले वगैरे वगैरे. कदाचित सत्य पण असू शकतं ना, कारण ह्या आधी एका शेतकऱ्यानं जेव्हा वाल्मिक कराड अण्णा यांना अटक झालेली होती त्यावेळेला एका शेतकऱ्यानं सांगितलेलं तुम्हाला पण आठवत असेल, माझ्याकडं तो व्हिडिओ आहेच. तो शेतकरी काय सांगत होता की ज्या वेळेला मोर्चा होता त्या मोर्चामध्ये स्वतः जरांगे पाटलाने, म्हणजे ही सगळे शेतकरी खूप परळीतला का काहीतरी मोर्चा होता, ही सगळे शेतकरी जरांगे पाटलांना भेटायचा खूप प्रयत्न केलता, पण त्यांची भेट झाली नाही. पण परळीतल्या मोर्चामध्ये जरांगे पाटलांची भेट झाली. भेट झाल्यानंतर ह्या सगळ्या शेतकऱ्यांनी तोच प्रश्न जरांगे पाटलांपाशी मांडला होता की असं असं आम्हाला फसवलं गेलंय पैशाच्या बाबतीत. त्यावेळेला जरांगे पाटलांनी त्यांच्या पी एला फोन लावला होता, कुणाच्या, वाल्मिक कराडच्या. मग त्यावेळेला पी एला फोन लावल्यानंतर ती आम्ही पैसे देतो ही असं बोलले होते पी ए, फोनवर बोलणं झालं. मग फोनवर बोलणं झाल्यानंतर कदाचित हे लोक कसे होऊन गेले नसतील, धनंजय मुंडे साहेब किंवा वाल्मिक अण्णा कराड, त्या विषयावर चर्चा होऊ शकते ह्यांची, तरी पण ह्या बाईनं त्याला वेगळं वळण दिलं. आता सांगताना ही बाई काय सांगते की दोन चार महिन्याखाली किंवा एक वर्ष काय जे असेल ते असेल, त्यावेळेला ह्या बाईचं असं म्हणणं आहे की जरांगे जातीभेद पसरवत होता. तर जरांगे जातीभेद आता काही महिन्याखालचा विषय सांगते, आता ही जातीभेद नव्हती का पसरवत, कारण हिनं छगन भुजबळ साहेबांना इतक्या म्हाताऱ्या फितेऱ्या इतक्या घाणेरड्या भाषेत शिव्या दिल्या, नाही ऐकायसारख्या छगन भुजबळ साहेबांना शिव्या दिल्या. नंतर हिला मला वाटतंय भुजबळ साहेबांनी किंवा त्यांनी कुणी सांगितलं असेल की बाई तू आमच्यावर आता बोलू नको, तू जरांगेवर बोल आणि तुला एवढी एवढी रक्कम देतो. अंदाज सांगते बरं का, ती जसा अंदाज लावती तसं मी फक्त अंदाज लावला. मग हिनं त्यांच्यावर बोलायचं सोडलं. आणि हिनंही जरांगे पाटलांना कॉल केला. ज्या वेळेला छगन भुजबळ साहेबांना शिव्या दिल्या तेव्हा त्यांचे समर्थक हिला त्रास देईल असं हिचं म्हणणं आहे. त्यावेळेला दादांना फोन लावला. आता तू आहेस कोण बाई शूर्पणखा चप्पन तोंडे, की दादा तुला ओळखतील? आहेस कोण? कमरखाली शिव्या देणारी बाई म्हणून ओळखतील. आणि तू काय म्हणती की <coughs> जरांगे पाटलांचे संस्कारावर बोलली की संस्कार नाही तर त्यांनी कधी आत्तापर्यंत असं म्हणजे कोणत्या लेडीजला घाण बोलले नाहीत, कुणाला काय घाण बोलले नाहीत, ते फक्त सरकारशीच वाद घालत आहेत. चिन्ना टन्ना आता प्रत्येक जिल्ह्यातली तालुक्यातली भाषा वेगळी असते त्याच्याहून. पण अगं तू तर बाई माणूस आहेस, तरी तू बाई माणूस असून एका लेडीजला, आणि ती पण खोटं असताना तुझं सगळं खोटं होतं, तू एक बाई माणूस आहेस तरी एका रे लेडीजला घोडे लावले, रेडे लावले, हाले लावले आणि काय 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 लावलंस, आणि एवढं करून तुझं पोट भरलं नाही. तिच्या आईला सुद्धा किती नवरे अमकं टमकं तू सगळं हे तर तसं बोललेलं नाही जरांगे पाटील ह्या घाण शब्दात. जे तुझे शब्द आहेत ना, मग यावरनं आधी तुझे संस्कार बघ. तू ह्याच्या आधी एकदा सांगितलं होतं की हे जरांगे पाटील आईवर शिव्या देतो, मग जरांगेची जरांगे पाटलांची आई आणि जे जरांगे पाटलांना ट्रोल करतात त्यांची आई एकच आहे, सारखीच असते ना. मग जरांगे पाटलांच्या आईला शिव्या दिले काय सॉरी त्या ट्रोलरच्या आईला शिव्या दिल्यावर ह्याच्या आईला शिव्या नाहीत का लागत? मग तू जसं दुसऱ्याच्या आईला किती नवरे आहेत, दुसऱ्याच्या आईला एवढे नवरे लावून देती, दुसऱ्याच्या आईला घोडे लावती, दुसऱ्याला घोडे रेडे लावती, मग तुझ्या आईला किती नवरे आहेत ग बाई? तुझ्या आईला किती नवरे आहेत? हं? तू घोडे रेडे सगळं लावून घेती, तू पण बोलती बरं का, तू किती संस्कारी आहेस हे कळतं. बरं आता हे विषय बाजूलाच ठेवू, कारण घाणेरडी भाषा चांगली नसतीच, मुळात चांगली नसतीच. पण काय करणार हो, माझी इच्छा नसती बोलायची, पण ही जी चप्पल तुंडी आहे ना शूर्पणखा पुतना, त्याच्यामुळं मला बोलायला मजबूर होते हो मी, इच्छा नसताना. कारण तिची नाव घ्यावं एवढी तिची लायकीच नाही की मी तिचं नाव घेऊ, पण काय करणार, मजबुरी. मजबुरी म्हणले की काही नाही. मग आता ते झालं. <coughs> मग आता होऊ शकतं ना, कारण जरांगे पाटलांनी त्या वेळेला वाल्मिक अण्णा कराडच्या पीएला फोन करून सांगितलं होतं की बाबा ते शेतकऱ्यांचं काय प्रकरण आहे ते मिटवा. हे काही दिवसापूर्वी स्वतः शेतकऱ्यानं सांगितलंय, जरांगे पाटलांनी नाही सांगितलेलं, स्वतः शेतकऱ्यांना हा विषय सांगितला. मग त्या विषयावरती लोक जाऊ शकतात की बाबा चला हा माणूस संघर्ष योद्धा आहे आणि हा माणूस पुढे हा विषय उचलून धरू शकतो.
कोर्ट कचेरी करू शकतो शेतकऱ्याला न्याय मिळण्यासाठी, मग आपण ह्याला एकांतात जाऊन भेटणं गरजेचं आहे, म्हणून ते भेटायला जाऊ शकतात. पण ह्या बाईनं त्याचं वेगळं वळण सांगितलं, त्याचं वेगळं रूप सांगितलं. असो, आता तिनं काय म्हणली की ही भेटायला गेले वगैरे, ही तवा नाही सांगितलं, आत्ता सांगितलं, कधी म्हणतो शेतकऱ्याच्या हितासाठी, तर कधी असो, जे काय जरांगे पाटील म्हणतात ते म्हणतात. पण महत्वाचं सांगते बाई, आत्ता जर जरांगे पाटील स्वतः सांगतात वाल्मिक अण्णा कराड आणि धनंजय मुंडे साहेब भेटायला आलते, तर जर जरांगे पाटील चुकीच्या पद्धतीनं भेटले असते, चुकीचं काही केलं असतं, तर जरांगे पाटलांनी ही सोशल मीडियाला ही म्हणती आत्ता कशी काय त्याला आठवण आली बरं, परत कुठल्या तरी चित्रपटातलं कुणाचं तरी नाव दिलं. जरांगे पाटील समजदार माणूस आहेत, आहेत विचारवंत आहेत, हुशार आहेत. त्यांनी अशा परिस्थितीत जर त्यांनी कुठलं कटकारस्थान केलं असतं आणि जर चुकीचं केलं असतं तर अशा परिस्थितीत त्यांनी कधीच सांगितलं नसतं की ही ही भेटायला आले आणि म्हणे कोणतरी त्यांना ब्लॅकमेल करतंय, त्यावेळेचे फोटो व्हिडिओ आहेत. बरं असो, आता ह्या विषयावर मी पुढे बोलते. तर जरांगे पाटलांनी आता कधी सांगितलं नसतं की वाल्मिकांना भेटायला आलते. आता त्याचं कारण सांगते. आत्ता जी वाल्मिकांना जे आहेत ते कुठं आहेत, परिस्थिती काय आहे आत्ताची, तर वाल्मिकांनावर खंडणीचे गुन्हे म्हणा किंवा असे अनेक आरोप आहेत म्हणून ती कुठं आहेत, आतमध्ये आहेत. मग जर वाल्मिकांना आणि धनंजय मुंडे साहेब भेटायला आले म्हणून जर जरांगे पाटलांनी स्वतः सांगितलं तर तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटील अडचणीत येऊ शकत नाहीत का? येऊ शकतील का नाही? कारण कुठंतरी कुठंतरी कोर्ट हा विचार करल का नाही, कायदे कानून ही विचार करल का नाही की जर अर्ध्या रातचं जरांगे पाटलांना भेटायला वाल्मिक कराड गेला तर मग जरांगे पाटील पण ह्या आत्ता जे वाल्मिकांनाचं खंडणी प्रकार असेल आणखीन काय असतील तर ह्याच्यामध्ये जरांगे पाटलांचा बी हात असू शकतो का, ही शंका समाजाच्याही मनात येऊ शकते किंवा कोर्टाच्या. त्यामुळं जर जरांगे पाटलांनी चुकीचं काही केलं असतं तर जरांगे पाटलांनी सांगितलं असतं का की मला ते भेटायला आलते? आणि हा बाई, तुझं म्हणणं आहे ना जरांगे पाटील चुकीचे आहेत, हे पुरावे समाजाला जी तू वाचून दाखवलंस, तू लिहिलेली स्क्रिप्ट, कारण तुला माहिती आहे. आता हे जी काय पुरावे आहेत तुझ्याकडे जे कुणी पाठवलेत आलेत, तर तुला जर खरंच तू एका बापाची असशील खरंच, तर ही पुरावे तू कोर्टांमध्ये दे, पोलीस स्टेशनला दे. जिथं आता जरांगे पाटील काय सॉरी जिथं आता वाल्मिक अण्णा कराड यांची केस चालू आहे ना तिथं दे हे पुरावे, कारण ते खूप महत्वाचं आहे ना. मग हे खरी आहे ना तुझी बातमी, तू थप्पा मारत नाही ना, तर मग आता जी तुझ्याकडे हे पुरावे आलेत ना तर तिथं कोर्टामध्ये दे. तू स्वतःला न्यायाधीश समजतीस, स्वतःला सत्तेची देवता समजतीस, स्वतःला खरं समजतीस, तू अन्यायाच्या विरोधात आहेस ना, दे ही पुरावे कोर्टामध्ये की बाबा असं असं जरांगे पाटलांना वाल्मिकांना भेटायला गेलते, धनंजय मुंडे भेटायला गेलते. मग समजा आता वाल्मिकांना जर भेटायला गेले असतील तेही अर्ध्या रातचं, तर मग कुठंतरी काहीतरी विषय आहे असं दिसूनच येईल. मग तू एक काम कर ना, हे सगळे पुरावे कोर्टामध्ये दे, म्हणजे ते बघतील की बाबा ही धागे दोरे कुठून आहेत, ही साखळी कुठून आहे आणि खरंच जरांगे पाटील चुकीचे आहेत का, बघतील. आणि बघणं गरजेचंच आहे, कारण कुणी जरी चुकीचं काम करत असलं तरी आपलं जरी कोण असलं तरी त्यांना चुकीच्या मार्गावर जात असेल तर त्यांना ती शिक्षा होणं गरजेचंच आहे. मग दे पुरावे तू कोर्टामध्ये की असं असं भेटायला गेलते आणि जे काही तुझ्याकडं तारखेसहित आलंय ना तर ते पुरावे दे. मग ती तपास कोर्ट करील आणि काय खरं काय खोटं ही समाजाच्या पुढं सिद्ध होईलच ना. समाजाच्या पुढं खरं काय आणि खोटं काय सिद्ध होईलच. पण तू तू ते नाही करणार, कारण आता तुला माहिती आहे ही पुरावे कोर्टाकडे गेले की त्याच्यात तू पण अडकणार आहेस ना, की हे तुला कुणी दिले पुरावे. मग ती पुरावे दे, जो व्यक्ती तुला पुरावे देणारा होता तो व्यक्ती मग आतापर्यंत का गप्प बसला होता? ज्या व्यक्तीनं तुला पुरावे दिले तो व्यक्ती आतापर्यंत गप्प का बसला होता? जसं जरांगे पाटलांनी आत्ता आठवलं का जरांग्याला अमकं टमकं तू जे बोलत होती ना, तर खरंच आत्ता तुला सांगते की तू सत्तेची देवता आहे ना, तर ती पुरावे कोर्टाकडे दे, म्हणजे बघू दे ना वाल्मिकांना कराड धनंजय मुंडे साहेबांनी जरांगे पाटील ह्यांचे काही धागेदोरे आहेत का? खूप कमवलं असं तुझं म्हणणं आहे ना जरांगे पाटलांनी, तर दे मग पुरावे. आणि आता तुम आंदोलनाचं फी छापायचं होतं, काय झालं बाई? आम्ही तर वाट बघून आहेत, मी तर खूप वाट बघून आहे बाबा, कारण मला पण न्याय पाहिजे, मला त्या व्यक्तीचा नंबर पाहिजे खास करून. आणि आझाद मैदानावर बसल्यानंतर मला हे सगळं सोशल मीडियाच्या समोर पाहिजे, मीडिया समोर पाहिजे. मी मीडियासमोरच प्रश्न विचारणार आहे की तो व्यक्ती कोण आहे, मला तो व्यक्ती समोर पाहिजे, त्याचा नंबर पाहिजे. नुसते आरोप पोलिसांवर करून जमत नाही, पोलीस त्यांचं काम करत आहेत, पण तुझ्यासारखे शेण खाणारे लोक रोजच शेण खातील, रोजच शेण खातील, कुणावर तरी खोटे आरोप करतील. मग ते खोटे आरोप पण पोलिसांनी सत्य मानून घ्यायचे का तुझ्याकडून अर्ज? त्यांच्या नोकऱ्या जातील ना बावळट बाई. पहिलं गोष्ट तुला डोकं नाही, व्ह्यूज वाढण्यासाठी भुंकत राहते आणि सांगते की मी सत्य मांडते समोर, सत्य मांडते. लवकरच येईल समाजाच्या समोर तू काय सत्य मांडते आणि काय पसरवती आणि तू काय पेरत आहेस ती लवकरच येईल, लवकरात लवकर. आणि जर जरांगे पाटील खरंच चुकीचे असतील तर त्यांना सुद्धा शिक्षा होणारच आहे. आणि तू वेळोवेळी सांगते की जरांगे पाटलांसोबत काही जी थोडे मराठे आहेत तू म्हणती जरांगे पाटलांच्या मागं कोणच नाही, पण आंदोलनाला बघू ना तुझ्या मागं किती पब्लिक आहे ते बघायला मी येणारच आहे. तुझ्या मागं किती पब्लिक आहे, तू किती सत्तेची देवता आहेस, तू किती सत्तेची देवता आहेस. आणि जे काही तुझ्याकडं पुरावे आहेत ना तर दे जरा कोर्टांमध्ये, कळू दे आम्हाला पण तू आहे सत्तेची देवता म्हणून. कारण तुझ्यासारखी नासकी बाई दुसरी कुणीही असू शकत नाही, कुणीही नाही. म्हणून तू खरंच कोर्टामध्ये पुरावे दे आणि आंदोलनाचं काय झालं तेवढं सांग. आंदोलनाची तारीख फिक्स कर, म्हणजे आम्हाला पण थोडं बरं पडेल ना तिथं यायला.